नमस्कार मित्रांनो, 2 दिवस झाले श्वेताची तब्येत पण बरी नव्हती म्हणून तिला आज हॉस्पिटलला दाखवण्यासाठी डॉक्टरांकडे घेऊन चाललो आहे. हा आमचा विश्रामबाग चौक, इथूनच जायला लागणार होता आम्हाला हॉस्पिटलकडे. हे आमच्या सांगली जिल्ह्याचं पोलीस मुख्यालय, कारण मी पण पोलीस बॉयच आहे हो. नवीन मुख्यालय व्हायच्या आधी आम्ही इथं बास्केटबॉल खेळायला होतो, कारण इथं बास्केटबॉल ग्राउंड होतं. मग काय, आमच्या बास्केटबॉलच्या ग्राउंडच्या जुन्या आठवणी सांगतच तिथूनच चाललो होतो. तेवढ्यात आला भुयार, कारण रेल्वे फाटक बंद केल्यापासून भुयारच चालू केला. इथूनच जात्यात सगळ्या गाड्या, टू व्हीलर. चार चाकी गाडी जायला वरून ब्रिज केलाय. भुयाराच्या बाहेर पडताच लगेच आम्ही हॉस्पिटलच्या रोडला लागलो. हे बघा हॉस्पिटल. मग काय, गाडी पार्किंग करून नंबर आलाय का बघण्यासाठी श्वेता भरभर पुढे चालत गेलीच होती. हॉस्पिटलच्या आत गेलो, आम्हाला कळालं की आमचा नंबर येऊनच गेला होता. मग काउंटरच्या मॅडमनी सांगितलं, 3 नंबर झाले की तुमचा नंबर घेतो, म्हणून आम्ही बाहेर येऊन बसलो. मग सरांना दाखवून आम्ही तिथून बाहेर निघालो. मग सरांनी सांगितलं होतं काळजी करण्यासारखं काही नाहीये. मग आम्ही मेडिकलमध्ये गेलो सरांनी लिहून दिलेलं औषध घेण्यासाठी. मेडिकलवाला लागला फाईल वाचून औषधं काढायला. डॉक्टरांनी पण ढीगभर लिहून दिली होती औषधं. ढीगभर औषधं दिल्यामुळे लेबल पण लावून घेतलं आम्ही, कोणत्या कोणत्या गोळ्या कधी खायच्या त्या. दवाखाना म्हटलं की डोक्याला तापच असतोय राव. मग मेडिकल मधून औषध घेऊन आम्ही घराकडे निघालो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या भावाला असाच सपोर्ट करत राहा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.